ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीने मदत पोचावी तसेच आपत्तीग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झालं आहे. आपत्तीकालीन परिस्थितीत संकट निवारणासाठी पूरप्रवण व दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये संकट निवारणासाठी पूरप्रवण आणि दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jacket, rescue kit, disaster kit, body cover bag इत्यादी आवश्यक साहित्यांचं वाटप प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणे, पूरपरिस्थिती निर्माण होणे, अतिवृष्टी, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची संभावना असते. अशा नैसर्गिक आपत्ती काळामध्ये तातडीने मदत पोहोचवणे व संकटग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध साहित्यांची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचे साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरडप्रवण गावे, पूररेषेजवळील गावांना दिले जाते. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये साहित्यांचं वाटप करण्यात आले. यामध्ये folding multiple stretcher, floating and folding stretcher व इतर साहित्य, त्याचबरोबर नाविन्यपूर्ण जीवनरक्षक जॅकेट या साहित्यांचा यामध्ये समावेश आहे.
इथे आपण एक क्लिप आहे, त्याला अटकवलं, त्याच्यावर दोन माणसं कॅपॅसिटी करू शकतो. दोनशे केजीची कॅपॅसिटी आहे, दीडशे ते दोनशे. सिपेट टेस्ट रिपोर्ट आहे आपल्याकडे. त्याच्यासोबत पण आपण सामान दिले, रेस्क्यू रोप, रेनकोट, पॉन्चो. जे पावसामध्ये वाच वाचायला चालले त्यांना हे करतात, पण पाऊस तर कंटिन्यू चालूच राहणार, त्यांना दुखापत न हो त्याच्यासाठी आपण दोन पॉन्चो दिले.
बचाव करायला चालल्यात त्याला त्यांच्यासाठी.
हा, त्यांच्यासाठी दोन पॉन्चो दिलेले काय आणि अँबू बॅग पण दिलेले. पाण्यामध्ये काय होतं, जास्त करून ऑक्सिजन देणं गरजेचं आहे. ही अँबू बॅग त्या ठिकाणी अत्यंत आवश्यकता आहे.